जे शिंदे गटातले असू दे, BJPतले असू दे, हे मराठी आमदार शंड झालेत, शंड. हे ताटाखालचे मांजर झालेत. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. त्यांची आई मराठी होती, त्यांचा बाप मराठी आहे. हे गुजरात
नाही, मराठी तुमच्या उरावर पाय देऊन उभी राहील. ही मराठी आहे. 3000 वर्षापूर्वीची भाषा आहे, 200 वर्षापूर्वीची भाषा हिंदी आमच्यावर लादता. त्यांनी पोळी भाजली, आम्ही मतं दिलीत ना, आमच्या मराठी बांधवांनी मतं दिलीत ना, हे निवडून कसे आले?
चुकल्यासारखं वाटतं आज कुठेतरी.
100% चुकलेलं आहे, 100% चुकलेलं आहे. आज सुद्धा हा माणूस जर खऱ्या अर्थाने जर लाथ मारून, सत्तेला लाथ मारून येण्याची क्षमता असेल, तुमचं स्वागत आम्ही करू.
इथे आता आता तोंडात शिवी घेणं मनाई आहे म्हणून, नाही तर इकडचे जे MLA ज्यांचं चरित्र एवढं घाण आहे. बघा, avinash jadhav दादा आज तुम्हाला इथे दिसत नाही, का नाही दिसत हा प्रश्न पहिला स्वतःलाही विचारा आणि इथे उपस्थित आहेत त्यांनाही विचारा.
आमदार नितेश राणे बोलतात की तुम्ही गोल टोपीवाल्यांना जाऊन विचारा, बरोबर? ते इथले आहेत, या मातीशी आहेत, या मातीचा मुसलमान. आपण बघितलं, माझ्यासोबत एक कार्यकर्ते आले होते, ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठीचा जय जयकार करत होते.
महाराष्ट्र, मुंबई, मीरा भाईंदर आमच्या बापाचा आहे, मराठी लोकांचा आहे, शिवछत्रपतींचा आहे. जेव्हा त्यांना
आज आपण मीरा रोडमध्ये उपस्थित आहोत. संपूर्ण राजकारणाचं लक्ष आज फक्त मीरा रोडवर लागलेलं आहे, कारण एका व्यापाऱ्याला मनसेकाने चोप दिल्यानंतर आज संपूर्ण प्रकरण इतकं चिघळलंय की आपण बघू शकता ही गर्दी जी आहे ती मी मराठीच्या टोप्या घालून आज जी मराठी माणसं इथे जमलेली आहेत त्यांची आहेत. काल avinash jadhav यांनी आवाहन केलं होतं की ज्यांचं मराठीवर प्रेम आहे, ज्यांना मराठी बोलता येतं, जे मराठीला मानतात, फक्त मराठी माणूस नाही तर प्रत्येक जण ज्याच्या मनामध्ये मराठीचा आदर आहे त्यांनी आज इथे जमावं. avinash jadhav यांना अटक केल्यानंतर देखील ही जी गर्दी आपण पाहतो आहे त्याच्याने समजून येत आहे की आज मराठीवरचं प्रेम किती प्रचंड प्रमाणात वाढलंय आणि हा मुद्दा हा कुठपर्यंत तापलेला आहे. आज आपण विचारूया की मराठी माणसाच्या मनामध्ये काय भावना आहेत आणि कशासाठी गर्दी इतक्या आक्रोश, इतक्या आक्रमक, त्याचबरोबर आपल्या माय मराठीचं प्रेम दाखवण्यासाठी जमली आहे. काय सांगाल मराठीबद्दल, काय बोलाल?
कसं आहे माहिती आहे का, मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे जी संविधानाने आहे. जर तुम्ही आम्हाला आमच्याच राज्यामध्ये तुम्ही आम्हाला सांगाल की हम मराठी नहीं बोलोगे तो क्या करोगे, तर कानाखाली आवाज पडणारच. आणि तुम्ही त्या दिवशीचा त्याचा इंटरव्ह्यू बघा शॉपकीपरचा, तो शॉपकीपर काय बोललेला, राजस्थानीच होता ना तो. जर आम्ही महाराणा प्रतापांची जर आदर करतो, म्हणजे आम्ही त्यांना शिवरायांसारखं मानतो, तर त्या राजस्थान्यांनी का आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठी भाषेचा आदर का नाही करावा?
मग आता कुठेतरी सक्ती केली जात होती हिंदीची, तेव्हा तुमची भावना काय होती?
तेच होती, कारण हिंदी ही राष्ट्राची राष्ट्रभाषा आहेच नाही आणि जी भाषा राष्ट्राची नाही आहे ते आम्ही जबरदस्ती का शिकू? आणि आम्हाला गरज काय? आमच्या महाराष्ट्रात आम्हाला जर रोजगार मिळत असेल तर आम्ही हिंदी बोलणार कुठे?
तुम्ही म्हणालात हिंदीमध्ये 35% होते म्हणून हिंदी नाही बोलणार, असं काही आता म्हणाल होतं.
हां, हाच आहे, कारण आम्ही कट्टर आहोत. हा प्रश्न तुम्ही कर्नाटकमध्ये जाऊन विचाराल का?
विचाराल नाही विचारणार ना. तुमच्या त्या हिंदीच्या बँक मॅनेजरने कर्नाटकमध्ये कन्नडीमध्ये माफी मागितली ना, ती माफी काय हिंदीमध्ये मागितली तिने? कन्नडमध्येच मागितली ना. आणि तिला काय माहिती आहे बँकेचा GR कशामध्ये असतो? बँकेचा GR आहे, तुमचा टेलिफोन रेग्युलेटरी ऑथॉरिटीचा नियम काय आहे? तुम्ही ज्या राज्यात आहात त्या राज्यामध्ये तुम्ही इंग्लिश, हिंदी आणि त्या राज्याची राज्यभाषा, म्हणजे आम्ही जर मराठीत आहोत, उद्या जर आम्ही कुठच्या एअरटेल किंवा रिलायन्सच्या गॅलरीमध्ये गेलो, जिओच्या गॅलरीमध्ये गेलो, तर तो एक्झिक्युटिव्ह आमच्याशी मराठीतच बोलला पाहिजे, कारण तो राज्यभाषा आहे आणि त्याचा जे नॉलेज आहे, टेलिफोन रेग्युलेटरी ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये हे मेन्शन आहे. जे इथे स्थानिक झाले आहेत त्यांच्यासाठी आम्ही हिंदी का बोलू? ही आहे आमचं राज्य आहे आणि आमची राज्यभाषा आहे, त्यांनी ती शिकावी.
मीरा भाईंदर ही आगऱ्या कोळ्यांची आहे. इथे कोळी आगरी हे 150-200 वर्षाच्या अधिक वर्षापासून आम्ही इथे राहतोय. आम्ही कधी दाखवलं नाही का कुठल्या भाषेला घेऊन बहिष्कार केला. तुम्ही जर आमची मातृभूमीवर आमच्या मातृभाषेला मराठी, जिला आम्ही आईचा सन्मान देतो, मान देतो, जर तिला तुम्ही डिवचाल तर तुम्ही शांत राहाल का? आईचा अपमान झालेला आम्ही लेखी नाही खपवून घेणार. आणि तेच झालं, तेच झालं. प्रत्येक माणसाला वाटलं का कुठेतरी मराठी माणसावर अत्याचार होतोय भाषेच्या रूपात, व्यक्तिमत्वाच्या रूपात आणि परप्रांतीय. तुम्ही आलात बिहार सोडून इकडे, तुम्ही आला गुजरात सोडून इकडे, तुम्ही आला सुरत सोडून इकडे. आम्ही आमच्या राज्यातच आहोत आणि तुम्हाला मान सन्मान देऊन आहोत, पण तुम्ही जर आमच्या आत्मसन्मानावर हात टाकाल मग कानाखाली खावीच लागेल.
भाजपने हा संपूर्ण आंदोलन घडवून आला, संपूर्ण मुद्दा जो आहे तो भाजपने चिघळवला असा आता आरोप जे आहेत ते avinash jadhav यांनी पण केले. तर काय
बघा, avinash jadhav दादा तुम्हाला इथे दिसत नाही का? नाही दिसत हा प्रश्न पहिला स्वतःलाही विचारा आणि इथे उपस्थित आहेत त्यांनाही विचारा. कारण जेव्हा सच्चा कार्यकर्ता लढायला निघतो ना तेव्हा आग लागते आणि ही आगच आहे, ही आगच आहे मराठी भूमीतली, की प्रत्येक जण एकामेकाच्या खांद्याला खांदा घेऊन आहे. आज इथे कुठल्या पक्षाचं नाही राजकारण, इथे आता तोंडात शिवी घेणं मनाई आहे म्हणून, नाही तर इकडचे जे MLA ज्यांचं चरित्र एवढं घाण आहे ते आम्हाला राजकारण शिकवतील. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिवकन्या आहोत आणि चरित्र हे आमचं आहे ना, स्वाभिमान आहे. आम्ही असं घाण नाही टाकलं त्यांच्याकडं, समजलं?
जेव्हा आगरी कोळ्यांवर हे येतो की इथे आम्ही मच्छी खाणाऱ्यांना आम्ही फ्लॅट नाही देणार, महाराष्ट्र, मुंबई, मीरा भाईंदर आमच्या बापाचा आहे, मराठी लोकांचा आहे, शिवछत्रपतींचा आहे.
देणार बापाच आहे.
जेव्हा त्यांना बोललं जातं इथे फ्लॅट देणार नाही, तेव्हा हे मराठी नेते आणि हे हिंदी नेते तेव्हा कुठे असतात? हा, आता तर ते शशिकांत दुबे तो तिथून ओरडतोय, तेव्हा मराठी नेते झोपलेत का? तो बोलतोय की आमच्या जीवावर महाराष्ट्र पोसला जातोय, तर महाराष्ट्राला इतिहास आहे, तुम्हाला तर इतिहास पण नाहीये. ना तुमचे पूर्वज लढले, ना तुम्ही आता लढताय, ना तुमच्या येणाऱ्या पिढ्या लढतील, पण महाराष्ट्र हा लढवयांचा आहे आणि आता तो भाषेसाठी लढतोय.
Raj Thackeray ंनी म्हटलं आता मागे हटायचं नाहीये, तर काय म्हणाल याच्यावर?
बघ, आम्ही सामान्य नागरिक आहोत, आम्ही कुठच्याही पक्षाला रिप्रेझेंट करत नाही, पण हा आम्ही Raj Thackeray ंबद्दल एवढं म्हणू शकतो, जिथे जिथे अन्याय होतो मराठी माणसावर नाही परप्रांतीयावर अन्याय झाल्यावरही Raj Thackeray च्या कार्यकर्त्यांनी कार्य केलेलं आहे, पण ते दाखवण्यात येत नाहीये. Raj Thackeray ंच्या वाणीमध्ये मराठी भाषेला प्रेम, सन्मान सगळं दिसते. आणि Raj Thackeray ंची पण हेच आहे ना, त्रिसूत्री, आम्हाला हिंदी नकोय. अहो पहिलीच्या मुलाला तुम्ही हिंदी लावताय, इथे ज्युनियरच्या मुलांना 10-10 पुस्तक आहेत. पहिली तुमचे 30 वर्ष इथे राहिलेले माजुर्डे लोक मराठी शिकत नाही, तुम्ही 6 वर्षाच्या मुलाला हिंदी शिकवताय का? का हिंदी तर आम्हाला अशी येते. राष्ट्रभाषा तुम्ही म्हणताय, ती राष्ट्रभाषा नाही आहे. आम्ही साऊथला बिलॉंग्स करतो, महाराष्ट्र हा दख्खनमध्ये येतो. दख्खनला प्रत्येक राज्याला एक इतिहास आहे, एक संस्कृती आहे, ती भाषेने जोपासली आहे.
हा राजकीय अजेंडा कुठलाही नाही. आज मराठी माणूस म्हणून आम्ही सगळे इथे एक झालेलो आहोत. ते स्थानिक आमदार आहेत, त्यांनी वेळेपूर्वी यायला पाहिजे होतं. वेळ गेल्यानंतर काय म्हणतात, वेळ गेला आणि खोपा केला, त्याचा काही उपयोग नाही. वेळेच्या आधी येणं गरजेचं होतं. हा झेंडा जो महाराष्ट्राचा आहे, हा जो मराठीचा झेंडा आहे, या मराठीच्या पालखी आपण वाहिल्या पाहिजेत आयुष्यभर. आपण कुठल्याही परकीय भाषेचं आक्रमण असू दे, धर्माचं आक्रमण असू दे, आपण या आक्रमणाला जुमानता कामा नये. आणि आपण या महाराष्ट्रामध्ये आणि या मराठी मायभूमीमध्ये आपण रोज सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण स्मरण केलं पाहिजे 106 हुतात्म्यांचं, ज्यांनी या महाराष्ट्रासाठी, या मुंबईसाठी रक्त सांडलेलं आहे. ते 106 हुतात्म्यांचं स्मरण केल्याशिवाय आजपासून मी सांगतो, मी कधी काय म्हणूया प्लॅटफॉर्मवरती बोलतो म्हणून सांगत नाही, पण आजपासून मरेपर्यंत पहिल्यांदा त्या हुतात्म्यांचं स्मरण करा आणि त्यानंतरच पाणी ग्रहण करेन अशी शपथ मी आज घेतो. आणि प्रत्येक मराठी माणसाने शपथ घ्यायला पाहिजे. त्या 100
भीती नाही वाटत राजकारण्यांची?
राजकारण्यांची भीती कशाची? काय काय म्हणून घाबरायचं? कुठल्या राजकारणाला काय घाबरायचंय? मी मराठीसाठी, जेव्हा मी मराठीसाठी मरायला तयार आहे, तर भीती मृत्यूच्या पुढं काय, मरणाच्या पुढं काय? मी माझं आयुष्य जगलेलो आहे.
लोकांचं म्हणणं आहे की pratap sarnaikांनी मी मराठीची टोपी पण नाही घातली पाहिजे, ते पण ते डिझर्व करत नाही. त्याबद्दल काय?
हे बघा, राजकीय काय म्हणूया मतभेद बाजूला सारून जर मराठी म्हणून आज सुद्धा हा माणूस जर खऱ्या अर्थाने जर लाथ मारून सत्तेला लाथ मारून येण्याची क्षमता असेल, तुमचं स्वागत आम्ही करू. सत्तेला लाथ मारा, मिनिस्ट्रीला लाथ मारा, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढू, पण तुम्ही त्यासाठी सत्तेला पहिल्यांदा लाथ मारा आणि या आमच्यासोबत, आम्ही तुमचं स्वागत करू, अभिनंदन करू. पण ती क्षमता आहे का तुमची, हा विषय आहे.
भाजपमध्ये पण अनेक मराठी नेते आहेत, पण ते हिंदू मुसलमान करण्याच्या मागे आज खेचलेले आहेत.
कारण त्यांनी पोळी भाजली, आम्ही मतं दिलीत ना, आमच्या मराठी बांधवांनी मतं दिलीत ना, हे निवडून कसे आले?
चुकल्यासारखं वाटतं आज कुठेतरी.
100% चुकलेलं आहे, 100% चुकलेलं आहे. आम्ही मतं दिली, आम्ही यांना मोठं केलं, यांचा मोठा अजगर झाला आणि हे आम्हाला गिळायला निघाले. मराठीला गिळण्याची क्षमता तुमच्यात नाही आहे. तो अजगर किती मोठा अनाकोंडा असला तरी त्याच्यामध्ये मराठीला गिळण्याची क्षमता बिलकुल नाही. मराठी तुमच्या उरावर पाय देऊन उभी राहील. ही मराठी आहे. 3000 वर्षापूर्वीची भाषा आहे, 200 वर्षापूर्वीची भाषा हिंदी आमच्यावर लादता. हिंदीबद्दल आम्हाला प्रेम आहे, गुलजार सारख्या शायराबद्दल आम्हाला प्रेम आहे, परंतु म्हणून तुम्ही आमच्या मराठीचा घास नाही घ्यायचा. हिंदीबद्दल आम्हाला आजही विरोध नाही. कुठलाही मराठी माणूस, कुठलाही माझा मराठी बंधू म्हणणार नाही की मला हिंदीचा विरोध आहे. पण तुम्ही जर मराठीला काय म्हणूया बासनात गुंडाळून तुम्ही हिंदीची सक्ती करू म्हणाल तर ते आम्हाला मान्य नाही, ते आम्हाला चालणार नाही. मराठी सर्वतोपरी, मराठी प्रथम, सर्वप्रथम मराठी.
जे शिंदे गटातले असू दे, BJPतले असू दे, हे मराठी आमदार शंड झालेत, शंड. हे ताटाखालचे मांजर झालेत. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. त्यांची आई मराठी होते, त्यांचा बाप मराठी आहे, हे गुजरात्यांचे भांडी धुतात, धुणे धुतात आहे. कोण आहे नरेंद्र मोदी, कोण आहे अमित शाह? काय संबंध मुंबईचा त्याचा, काय संबंध महाराष्ट्राचा? महाराष्ट्रात आम्ही रक्त सांडलंय मराठी म्हणून, मराठा म्हणून. तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राकडे अगर चुकून पण कानाडोळा केला तर फाडल्याशिवाय राहणार नाही मराठी माणूस.
आज pratap sarnaikांना ज्या प्रकारे पळवून लावलं जनतेने, काय सांगाल त्याबद्दल?
ॲक्च्युली खरं तर त्या माणसाला लाज वाटली पाहिजे. जे प्रकरण त्या दिवशी जे मारवाडी गुजरातच्या लोकांनी दुकानं बंद करून गेले, त्याच वेळी त्यांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे होतं, कारवाई केलं पाहिजे होते, त्यांचे लायसन रद्द केले पाहिजे होते. काय तुम लोकल आमदार आहेत तुम्ही मीरा भाईंदरचे, तात्काळ महापालिका आयुक्तांना सांगून लायसन रद्द करायला पाहिजे होते. म्हणजे तुम्ही लोक तुमची शासनाची दादागिरी तुम्ही दाखवताय का मराठी माणसाला गुलाम बनवायचा प्रयत्न चालू आहे तुमचा. हे असं होणार नाही आणि मराठी माणूस होऊन देणार नाही. मराठी माणूस पुरून उरणार, छातळावर पाय देऊन राहणार. म्हणून बोलतो जय महाराष्ट्र, जय मराठी.
एक तुम्हाला विचारू इच्छिते की आता कुठेतरी असा एक अजेंडा बनवायचा प्रयत्न केला जात आहे अमराठी काही नेत्यांकडून की हे लोक हिंदीला दाबायचा प्रयत्न करतायत, UP बिहाऱ्यांना बाहेर काढायचा प्रयत्न करतायत. मग काय सांगाल, कारण अनेक UP Bihari असे असतात ज्यांना मराठी शिकायची असते, कदाचित त्यांना येत नसते, शिकता येत नाही, पण ते प्रयत्न करत असतात, ते आपल्या माय मराठीवर पण तितकंच प्रेम करतात, पण त्यांच्या मनात जो आहे तो आता राग उत्पन्न करायचा प्रयत्न सुरू आहे का?
नक्कीच तुम्ही बोललात ते अगदी बरोबर आहे. माझे काही मित्र आहेत जे UP बिहारचे आहेत, माझ्यापेक्षा चांगली मराठी ते बोलतात आणि गुणागोविंदाने आम्ही अनेक वर्ष या मीरा भाईंदरमध्ये एकत्रितरित्या राहतो, एकत्रितरित्या सर्व सण आम्ही साजरे करतो. पण हे जे आमदार तुम्ही बोललात त्या आमदाराच्या मतांच्या बेरीजेसाठी हे अमराठी मराठी हे राजकारण करून वातावरण पेटवण्याचं काम हे लोक करत आहेत. आणि ह्यांना आता दिसलेलं आहे की मराठी माणूस जेव्हा मराठी भाषेचा विषय येतो तेव्हा गप्प बसत नाही. एकजुटीने सर्वजण आम्ही उतरलेलो आहोत आणि या आमदारांच्या या अशा बेगडी राजकारणाला आम्ही भीक घालणार नाही आणि त्यांना योग्य ते प्रत्युत्तर आम्ही दिलेलं आहे आणि यापुढेही देत राहू.
आज तुम्ही स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वेशभूषेत आलेला आहात, तर काय सांगाल, काय भावना आहेत आज?
विषय असा आहे की ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावरती षडयंत्र रचलं जातं, हा काय परप्रांतीय किंवा मराठ्यांचा विषय नाहीच आहे. मुळात इथं काम करणारा वर्ग कुठल्याही भागातनं आला असेल तर तो प्रेमाने राहतो, व्यवस्थित राहतो, त्यांच्या दायऱ्यामध्ये राहतात. पण काही लोक जी आहेत मुद्दामून महाराष्ट्र, मराठी आणि उत्तर भारतीय असेल, इतर परप्रांतीय असेल, त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतात. मग विषय असा आहे की आपण एक दोन दिवसा अगोदर स्टेटमेंट बघितलं, आमदार नितेश राणे बोलतात की तुम्ही गोल टोपीवाल्यांना जाऊन विचारा, बरोबर, ते इथले आहेत, या मातीशी आहेत, या मातीचा मुसलमान आपण बघितलं, माझ्यासोबत एक कार्यकर्ते आले होते, ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठीचा जय जयकार करत होते. मग ही लोक AC बसून स्थानिक मराठी माणूस आणि परप्रांतीय यांना भिडवून सनी AC मजा करण्याचा हा प्रयत्न करतात. अशा वेळी ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रावरती संकट येईल त्या त्यावेळी मराठी माणूस छत्रपती शिवरायांचा मावळा मैदानामध्ये उतरेल.
आज इथे मंत्र्यांना पळवून लावलं जात आहे, सामान्य माणूस भडकलेला आहे, तर काय सांगाल याबद्दल?
मंत्र्यांना हा
पळवलं जात आहे, प्रताप सरनाईकांना इथून पळवण्यात आलं गद्दार गद्दार म्हणून, त्याबद्दल काय सांगाल?
हा बघा, महाराष्ट्राची जनता जी आहे ही खूप हुशार आहे. महाराष्ट्राची जनता उडणाऱ्या पक्षाचे हे मोजली जाते, एवढी महाराष्ट्राची जनता हुशार आहे. त्यामुळं काय आहे की कोण गद्दार आहे, कोण महाराष्ट्राशी प्रामाणिक आहे हे जनतेला माहिती आहे. त्यामुळं जनता ज्या ज्यावेळी ह्या लोकांना गरज पडेल त्या भाषेमध्ये उत्तर देणार.